आनंद करंदीकर यांच्या विचारांची परंपरा जिवंत राहील. श्रद्धांजली सभेत डॉ. नीलम गोऱ्हे यांचे भावनिक मनोगत. स्वर्गीय डॉ. आनंद करंदीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित श्रद्धांजली सभा दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यार्थी सहाय्यक समिती हॉल, FC road, Pune येथे अत्यंत भावस्पर्शी वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वास काळे होते, तर विधानपरिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे या उपस्थित होत्या. डॉ. नीलम गोऱ्हे यांचे भावनिक मनोगत. सभेचा समारोप करताना डॉ. नीलम गोऱ्हे यांनी डॉ. आनंद करंदीकर यांच्यासोबतच्या अनेक दशकांच्या सहवासाच्या आठवणी अत्यंत भावपूर्ण शब्दात व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, 18 तारखेला मला आनंद गेले ही बातमी समजताच अनेक वर्षांचा प्रवास डोळ्यासमोर उभा राहिला. त्यांच्या नेत्रदान देहदानाचे संकल्प प्रत्यक्षात कसे उतरवावेत याच विचाराने मन भरून आले. आपल्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या की 1976मध्ये आम्ही साधेपणात सामाजिक बांधिलकी जपत विवाह केला, फक्त 50 जणांच्या उपस्थितीत. अनावश्यक खर्च टाळण्याचा निर्णय आम्ही दोघांनी घेतला. 1981मध्ये युवक क्रांती दलातील संघर्ष, रोजगार हमी योजना, सावकारी मुक्ती, जनआंदोलन आणि गोरगरिबांसाठीच्या लढ्यात आम्ही दोघेही समर्पितपणे उभे राहिल्याची आठवण त्यांनी सांगितली. कोणत्याही सामाजिक लढ्यात तू नक्की जा असे प्रोत्साहन मला आनंद सतत देत असे. आणीबाणीच्या काळात आमचे घर कार्यकर्त्यांसाठी सदैव खुले होते, असंही त्यांनी नमूद केलं. डॉ. गोऱ्हे यांनी एक अत्यंत वैयक्तिक आणि भावनिक आठवणही सामायिक केली. त्या म्हणाल्या, मी 6 महिन्यांची गर्भवती असताना मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनात आम्हा दोघांना अटक झाली. कस्टडीत मला त्या अवस्थेत पाहून आनंदने माझ्यासाठी कविता लिहिली होती. शेवटी त्यांनी डॉ. करंदीकर यांच्या सामाजिक कार्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या विचारांची परंपरा सदैव जिवंत राहील असे सांगितले. सभेत मान्यवरांचे मनोगत आणि आठवणी. मुक्ता करंदीकर यांनी वडिलांच्या आठवणी सांगताना अनेक भावनिक क्षण शेअर केले. सत्यजित गोऱ्हे परळीकर, विचारवेध संस्थेचे अध्यक्ष अनिकेत माळी आणि जागृती संस्थेच्या अनिता पवार यांनी त्यांच्यासोबतचा सहवास, सामाजिक कामातील तळमळ आणि प्रेरणादायी अनुभव सांगितले. आनंद करंदीकर यांची भाची अमृता काळे यांनी दिवंगत मामासाठी पाठवलेले मनोगत वाचून दाखवले. दिवंगत डॉ. आनंद यांची भाची अमृता हिने तिच्या लाडक्या नंदू मामाबद्दल भावना व्यक्त केल्या. आनंद करंदीकरांचे भगिनी जयश्री काळे यांनी त्या वाचून दाखवल्या. अमृताने लिहिले की नंदू मामा आणि तिचे आजोबा विदा करंदीकर यांच्यात बुद्धिबळाचे खेळ रंगत असत आणि त्यातून त्यांच्या बौद्धिकतेचे दर्शन घडत असे. डॉ. आनंद करंदीकर यांचे कनिष्ठ भाऊ उदय करंदीकर यांनी आठवण सांगितली की बेडेकर चाळीत कॉलरा आणि टायफॉईडची साथ असताना इंजेक्शनची भीती दूर करणारा आनंददादा नेहमी पुढाकार घ्यायचा. मोठ्या कंपनीत नोकरी करताना रोज मला टाटा करूनच निघत असे. नंतर समाजकार्य करण्यासाठी त्याने उच्च पगाराची नोकरी सोडली तेव्हा इतरांचा विचार प्रथम ठेवणारा तो माणूस होता.
परभणीचे भूषण भुजबळ यांनी 2019च्या विचारवेध कार्यसम्राटातील भेट, नांदेड विभागीय संमेलनातील त्यांच्या मार्गदर्शनाचा प्रभाव आणि त्यांच्या प्रेमळ सहज वागणुकीचा उल्लेख. लॉकडाऊन काळात मानसिक आरोग्यावर डॉ. करंदीकर यांनी केलेल्या ऑनलाईन मार्गदर्शनाचीही दखल घेण्यात आली. स्त्री आधार केंद्र आणि क्रांतिकारी महिला संघटनेच्या शोभा कोठारी यांच्या समांतर चाललेल्या सामाजिक चळवळीतील योगदानाचे स्मरण केले. विचारवेध कार्यकर्ती त्रिवेणी यांनी सामाजिक विषयांवरील त्यांच्या तर्कशुद्ध चर्चा आणि व्यक्तिगत पातळीवरील प्रेरणेचा उल्लेख केला. माझा आंतरजातीय विवाह त्यांच्या प्रेरणेनेच शक्य झाला, असंही त्यांनी सांगितलं. समारोप. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी डॉ. आनंद करंदीकर यांच्या सामाजिक कर्तृत्वाला, निष्ठेला आणि विचारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. समाजातील समानता, संवेदना आणि परिवर्तनाच्या मूल्यांना त्यांच्या कार्याने सदैव दिशा दिली असल्याचे मत एकमुखाने व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमात इंडसर्चचे डॉ. अशोक जोशी, डॉ. शैलेश गुजर, झेलम जोशी, चंद्रशेखर वैद्य, श्यामसुद्दीन तांबोळी, अस्लम शेख, सुदर्शना त्रिगुणाईत, नितीन पवार, संदीप शिंदे, केदार पाठक, योगेश केसकर, डॉ. मुग्धा केसकर व अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. CT India News साठी पुणे विशेष प्रतिनिधी उदय नरे.
त्याच्यामध्ये आनंद करंदीकरांना श्रद्धांजली अर्पण करत असतानाच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास काळे आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, जवळजवळ 15 जणांनी आनंद यांच्याबद्दलच्या आठवणी आणि अत्यंत हृदय असे अनुभव इथे मांडलेले आहेत. आणि ज्यावेळेला 18 तारखेला जयाचा फोन आला की आनंदला अटॅक आलेला आहे, त्यावेळेला मी मुंबईत होते आणि त्यांची नेत्रदानाची आणि देहदानाची इच्छा होती, ती कशा प्रकारे पूर्ण करता येईल हा एका बाजूला विचार असतानाच डोळ्यासमोर अनेक वर्षांचा पट आणि कालावधी समोरून गेला. तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी मुद्दे मांडलेत, आठवणी सांगितल्या, अनुभव सांगितले, मुक्ता, सत्यजित, अमृता या मुलांनी जसं त्यांच्या नजरेतून लहानपणी दिसलेला बाबा, मामा हे पाहिला ते सांगितलं, तसंच वेध म्हणून तयार झालेले सगळे जे तरुण कार्यकर्ते त्यांच्या नजरेमधून आनंद करंदीकर त्यांना कसे दिसत होते ते पाहिलं तर नक्कीच असं वाटतं की जे युवक क्रांती दलाचं काम होतं जातीविहीन, वर्गविहीन, आणि मी त्याला सारखा शब्द जोडायचे सगळे विसरत असले तरी, की स्त्री पुरुष विषमताविहीन हा शब्द सातत्याने माझं म्हणणं असायचं की आपल्या घटनेत असायला पाहिजे. तर तो समाज तयार करण्याच्या दृष्टीने अनेक जी माध्यमं आहेत ती माध्यमं व्यक्त करण्यासाठी, त्यात कृती करण्यासाठी आनंद करंदीकर सातत्याने कार्यरत होते.
आमचं 76 साली आमचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 98 सालापर्यंत आम्ही एकत्र राहत होतो. त्याच्यानंतर मात्र जवळजवळ 28 वर्ष आम्ही विभक्त आहोत आणि 18 साली आम्ही घटस्फोट घेतला. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये अनेक जणांना कल्पना होती की आनंद मुक्ताचे बाबा आहेत आणि आनंद आमच्या घरी यायचा, वेगवेगळ्या कार्यक्रमांना किंवा काही प्रसंगांच्यामध्ये फोनवरती बोलणं व्हायचं, मुक्ताच्या शिक्षणाच्या मध्ये त्यांचं बोलणं होत होतं, सत्यजितनी त्याचे अनुभव सांगितले आणि संपूर्ण करंदी.